Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
चला तर मग आज झटपट नाश्त्यासाठी बनवूया काहीतरी स्पेशल. आज बनवूया मस्त असं शेवाळ्याचे उपीट, फक्त 5 मिनिटात बनवून रेडी. चला तर मग आजची ही रेसिपीला सुरुवात करूया.
चला आज बनवूया शेवाळ्याचं उपीट. तर इथं घेतलेले आहेत बघा शेवाळ्या, ह्या ह्या विकतच्या पाकिटातल्या शेवाळ्या घेतलेल्या आहेत. आणि साहित्य काय काय घेतले दाखवते तुम्हाला. इथं घेतलेलं आहे कांदा एक कापून घेतलेला आहे, शेंगदाणा घेतलेला आहे, काजू घेतलेला आहे, ताजं मटर घेतलेलं आहे म्हणजे वाटाणा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, एक टमाटो घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे, एक मॅगी मसाला पाकिट घेतलेला आहे. आता पुढं गॅसवर कढाई ठेवलेली आहे, कढाई चांगली गरम झालेली आहे. पहिला आपण शेवाळ्या भाजून घेऊया. थोडंसं तेल वतून भाजून घेऊया आपण. हलवून भाजून घेऊया. तर आज आहे मकर संक्रांती. तर तुम्हाला सगळ्यांना हॅपी संक्रांती आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड बोला. तर आज सकाळ सकाळ पोळ्या असते ते आज आपल्याकडे महाराष्ट्रात बघा सगळीकडं. तर त्यासाठी नाश्त्याला काय बनवायचं, तर मस्त असं उपीट बनवायला लागलेले आहे मी शेवाळ्याचं. म्हणलं तुमच्याबरोबर बी शेअर करावा. तर शेवाळ्या भाजलेल्या आहेत, त्या जास्त करपू दिल्या नाही त्या मी काढून घेऊया एका प्लेट. आता आता तीच कढाई ठेवलेली आहे, तेल वतूया फोडणीसाठी. चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया जिरं आणि मोहरी. मोहरी जिरं चांगलं तडतडा लागले, त्याच्यातच टाकायचा कांदा, तर छान असं भाजून घेऊया. आता ह्याच्यात टाकूया हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. त्याला भाजून घेऊया आपण.
ह्याच्यातच टाकूया गाजर बी. गाजराला बी भाजून घ्यायचं कांद्याबरोबर चांगलं. काजू टाकूया, काजू भाजून घ्यायचं. मटर, टमाटो, खूप छान लागतं असं गाजर मटर घालून बनवलं का नाही शेंगदाणा. एकदा नक्की माझ्या पद्धतीनं करून बघा, मुलांना सगळ्यांना खूप आवडेल, लहानांना बी आणि मोठ्यांना बी. छान भाजलेलं आहे, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद. ह्याला बी चांगलं भाजून घ्यायचं, मिक्स करूया हळदीला सगळीकडं. मस्त दिसायला लागलेत बघा कशा भाज्या. आता गरम करून घेतलेलं आहे, गरम पाणी ओतूया, मिक्स करून घेतलं. चवीप्रमाणे मीठ टाकूया. खायची साखर चहाची, अर्धा लिंबूचा रस. आता मस्त शिजायला लागलेला आहे, त्याच्यातच टाकूया आपण मॅगी मसाला घेतला होता एक पाकिट, कोथिंबीर करूया. तर चांगलं शिजायला लागले, आता शेवाळ्या मिक्स करूया, एकदम मिक्स करूया शेवाळ्या.
थोड्या वेळ झाकून शिजवूया, पाणी आटूस तर. आता बघूयात उघडून शिजलंय का आटलंय का पाणी ना. तर अजून थोडं थोडंच आहे, तरी बी आपण मिक्स करून घेऊया. हा, मस्त शिजलेलं आहे, अजिबात चिकट हिन काय झालेलं नाही. दिसायला बी एक नंबर दिसतंय, मस्त असा खायला बी एवढं छान लागते ना. कधी कधी मुलं गाजर बिजर खात नाहीत बघा, तर असं बनवून दिलं ना मस्त खातात बी आवडीनं. मस्त झालेलं आहे, पाणी बी आटलेलं आहे पूर्ण. तर वरनं थोडीशी कोथिंबीर टाकूया. खायासाठी रेडी झालेला आहे उपीट. तुम्हाला असं उपीट कुणाकुणाला खायला आवडतंय नक्की कमेंट करून सांगा मला. अशा शेवाळ्याचं उपीट मस्त झालेलं आहे, नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहावा, मस्त राहावा. आणि शेवट पात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.